ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुवे नमः. गुरुवे. महाराजांच्या, निरंजन महाराजांच्या पुण्यतिथीला महाराजांनी आणवून घेतलेलं आहे बरं का. <laughs> हो हो, आणवून घेतलेलं आहे. कसं आणलं, काय आणलं, पण आणलं. सगळ्या संतांच्या गाठी भेटी करून देण्याचं कार्य सद्गुरुनाथ करतात. ही अनुभूती जीवनामध्ये त्यांच्या कृपेनं प्राप्त झालेली आहे बरं का. ही नाही म्हणता येणार नाही, प्राप्त नक्की झालेली आहे, कारण अनुभवच अशा पद्धतीचा तो पूर्ण झाला. जाणावी ती कृपा हरीची जहाली, चिंतनी लागली मन बुद्धी, अनुभव होता वासना विराली, वृत्ती मुरडली उपराटी. नाम रूप संत सेवन आवडे, kirtan पवाडे हरीचे गुण. तुका म्हणे हरी कृपेची लक्षणे, दिदली नारायणे प्रेमळ असे. भगवंताची कृपा ही आहे. आशीर्वाद परत दोन गोष्टी बोला म्हणतात महाराज. आशीर्वाद नाही संतांच्या ठिकाणी भगवंताचा आशीर्वाद नाही असं कसं होईल? आशीर्वाद आहे, तो स्वयंसिद्ध आहे आशीर्वाद आहे. प्रश्न आहे फक्त अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कदा काळी, ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझी या विष्णुदासा भाविकाशी, नामा म्हणे तया असावे कल्याण. ज्या मुखी निदान पांडुरंग. सद्गुरूंचा आशीर्वाद आपल्या जीवनामध्ये बहुत पुण्याईचा साठा झाल्यानंतर सद्गुरूंची भेट आणि त्या भेटीतनं हा अनुभव करून घ्यायचं कार्य सद्गुरुनाथ करतात. हा पूर्ण विश्वास असू दे जीवनामध्ये. जीवनामध्ये ज्यांच्या ठिकाणी हा विश्वास नांदतो ते भाग्यवानच आहेत. पण एखाद्या वेळेला असं कसं असा प्रश्न अविश्वासाचा येईल, पण ते सुद्धा सद्गुरूंचंच आहे, आमचं काही नाहीच, इथंपर्यंत तयारी असू दे. आणि ही सद्गुरूंनी करवून घ्यावी. अनेक साधू संत संत मंडळींचा योग ह्या निमित्तानं महाराजांनी आणून दिला आहे. दर्शनाचा लाभ ह्या निमित्तानं आहे.
आदिनाथ माऊली, देसाई साहेब ही मंडळी सद्गुरूंच्या चरणावर लीन होऊन गेलेले आहेत, वाहून गेलेले आहेत, शिल्लक उरलेले नाहीत. ते भक्तिभोगासाठी म्हणून उरलेले आहेत. भक्तिभोगास्तव गुरु शिष्य होऊन सद्गुरू अवतरला. हे सद्गुरूचं अवतार कार्य हे अखंड माऊलींच्या कृपेनं चालावं, त्यांनी चालवून घ्यावं, अशा पद्धतीची आपल्या सगळ्या संतांच्या चरणावर लीन होऊन दीन होऊन प्रार्थना करायची आहे आणि आम्हाला इथं थांबायचं आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. हरी हरी हरी.